नक्कीच. कविता ऐका. लग्नगाठ बांधली जाते तेव्हापासून, लग्नगाठ बांधली जाते तेव्हापासून त्याच्या नावाचं लाल भडक टिळा अभिमानाने मिरवतेस तू. लग्नगाठ बांधली जाते तेव्हापासून त्याच्या नावाचा लाल भडक टिळा अभिमानानं मिरवतेस तू. त्याचा संसार, त्याची मुलं, त्याचे आईबाप, त्याचे नातेवाईक, त्याचं घरदार, त्याचं सारं सारं सांभाळतेस तू. त्याची अर्धांगिनी होऊन संसार फुलवतेस, घराला घरपण आणतेस. आणि एक दिवस अचानक नियतीच्या डावात तुझे कुंकू हरवते. तू कोसळतेस, तू ढासळतेस, संपल्यागत जमा होतेस. तू कोसळतेस, तू ढासळतेस, तू संपल्यागत जमा होतेस. पण तुला लढायचं असतं, नियतीच तुला बळ देत असते. पण तुला लढायचं असतं, नियतीच तुला बळ देत असते. त्याच्या अर्ध्या राहिलेल्या स्वप्नांसाठी अर्ध्यावरती मोडलेला डाव पुन्हा पुन्हा एकटीनं लढायला लागतेस. त्याच्या अर्ध्या राहिलेल्या स्वप्नांसाठी अर्ध्यावरती मोडलेला डाव पुन्हा पुन्हा एकटीनं लढायला लागतेस. पदर खोचतेस आणि आता तू पूर्णांगिनी होतेस. पदर खोचतेस आणि आता तू पूर्णांगिनी होतेस. तू लेकरांची आई असतेस, आता बापही होतेस. तू लेकरांची आई असतेस, आता बापही होतेस. लेकरांना पाहून सगळं दुःख गिळून टाकतेस. लेकरांना पाहून सगळं दुःख गिळून टाकतेस. आईबापाची भूमिका बजावतेस. सांग ना सखे, तू कुठं कमी पडतेस? तुझं कपाळ आणि तुझं आभाळ दोन्हीही सुनं असलं तरी, तुझं कपाळ आणि तुझं आभाळ दोन्हीही सुनं असलं तरी तू अख्खं आभाळ फेल पेलतेस. तू अख्खं आभाळ पेलतेस, गड्यासारखं राबत असतेस. सांग ना सखे, तू कुठं कमी पडतेस? आणि म्हणूनच म्हणूनच म्हणते सखे, तू उगाचच जीवाला जाळू नकोस. म्हणूनच म्हणते सखे, तू उगाचच जीवाला जाळू नकोस. पूर्णांगिनी आहेस तू, कपाळ सुनं ठेवू नकोस. पूर्णांगिनी आहेस तू, कपाळ सुनं ठेवू नकोस, कपाळ सुनं ठेवू नकोस. धन्यवाद. जय जिजाऊ.